हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या दिवसाची सुरुवात खूप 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 छान झालेली आहे, कारण आम्ही आज गावाकडे आलेलो आहोत. आणि इथं बघताय तुम्ही गावाकडची सकाळ म्हणजेच किती फ्रेश आणि छान असं वातावरण असतं. आपली सुरुवात तर या गोमातेच्या दर्शनाने झालेलीच आहे. इथं त्यांचा खाऊ चाललेला आहे, कसं मस्त असं खात आहेत. बघू शकता आपला नैसर्गिक अलार्मचा आवाज आहे, म्हणजेच कोंबड्यांचा आवाज आहे. त्यांनी बाग दिलेली आहे. सकाळचे चार पासून ह्या कोंबडे आरवत असतात. आणि हे बघा इकडं आपले वॉचमन काकाही बसलेले आहेत. हे अशा प्रकारे विथ फॅमिली काहीतरी गॉसिप चाललेलं आहे यांचं. <laughs> यांना डिस्टर्ब न करता मग आम्ही फेरफटका मारायला गेलो. थोडंसं सकाळ सकाळी थोडंसं शेतात फिरलं की खूप छान वाटतं, दिवस खूप छान जातो. इथं थोडंसं फेरफटका मारून झालं की मग आम्ही रोडला आलो, कारण इथं दिंडी येणार होती. दिंडीचं आगमन झालेलं आहे. आता ही दिंडी इथून सरळ शेगावच्या गजानन महाराजांची आहे, ती सरळ तिकडं जात आहे. हे पाहू शकता दिंडीत सगळे एक पोशाख आहे आणि नवीन पिढी जास्त पाहायला भेटत आहे, त्यामुळं खरंच खूप आनंद होतो. या दिंडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे या अगोदर दोन ते तीन वर्षापूर्वी या दिंडीमध्ये खराखुरा खराखुरा हत्ती असायचा, जो की आता नाही आहे. आणि त्यामुळं त्या त्या हत्तीच्या जागी आता हत्तीसारखा दिसणारा रथ बनवून घेतलेला आहे. हे पाहू शकताय, ही दिंडी चाललेली आहे. या दिंडीच्या मागे पुढे खेळणीचे खूप दुकानं आहेत, हे बाजूलाही दिसतच असतील. आणि मुलांनी थोडंफार खरेदी वगैरे केली. हा रथ आहे जो की मी म्हटलं होतं हत्तीसारखा असा बनवून घेतलेला आहे. महाराजांचं आम्ही दर्शन घेतलं सर्वांनी आणि तिथून पुढे मग पुढच्या देवदर्शनासाठी आम्ही शेतात फेरफटका मारतच होतो. शर्वीला या पाण्यातून जायचं होतं, पण यांनी नाही जाऊ दिलं, म्हणून तो मग सरळ गेला. अशा प्रकारे आम्ही आमचे दोन दिवस खूप आनंदाने आणि मजेत असे गावाकडे घालवलेले आहेत. तुमचंही गाव असंच आहे का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.